श्री गणपती देवस्थान महडच्या वतीने मुलांना छत्री आणि रेनकोटचे वाटप. अष्टविनायकापैकी एक असलेल्या खालापूर तालुक्यातील महड गावातील मुलांना पावसाळा सुरू झाल्यानंतर पावसामुळे कोणताही त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून श्री वरदविनायक मंदिर सभा मंडपात श्री गणपती देवस्थान महडच्या वतीने महड गावातील मुलांना छत्री आणि रेनकोट वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन मंदिर विश्वस्त मोहिनी वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मुलांनी छत्री आणि रेनकोट कार्यक्रमाला गर्दी केली होती. यावेळी खालापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा रोशना मोडवे, उपनगराध्यक्ष संतोष जंगम आणि खालापूर पोलीस ठाण्याचे PSI Amol Jagtap यांच्या प्रमुख उपस्थितीत मुलांना छत्री आणि रेनकोटचे वाटप करण्यात आले. यावेळी छत्री आणि रेनकोट मिळाल्याने मुलांच्या चेहऱ्यावर आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. श्री गणपती देवस्थान महड नेहमीच महड गावासह आजूबाजूच्या परिसरात समाजोपयोगी कार्यक्रम राबवित असते. गावातील विकासालाही श्री देवस्थानचा नेहमीच हातभार लागत असल्याने गावातील नागरिकही देवस्थान कमिटीसोबत सहकार्याच्या भूमिकेत असल्याने महड गावात देवस्थानच्या वतीने नेहमीच असे कार्यक्रम होत असतात. त्यातच आज मुलांची काळजी घेत छत्री आणि रेनकोटचे वाटप केल्याने ग्रामस्थांनी समाधानी दिसत होते. यावेळी माजी उपनगराध्यक्ष शिवानी जंगम, नगरसेविका श्वेता गुरव, सुनीता पाटील, मिनल कबले, रवींद्र बडगुजर यांसह ग्रामस्थ आणि लहान मुले उपस्थित होते.
आपण इथे श्री अष्टविनायकांच्यापैकी श्री वरदविनायकाच्या मंदिरामध्ये आहोत आणि श्री गणपती संस्थान महडतर्फे आपण प्रत्येक वर्षी पावसाळ्यामध्ये महड गावातील विद्यार्थ्यांना रेनकोट वाटप आणि छत्री वाटप करतो. आपण पहिली ते चौथीच्या मुलांना आणि लहान शिशु मुलांना, शिशुवर्गातील मुलांना सुद्धा रेनकोट वाटप करतो आणि पाचवीपासून ते 15वीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना आपण रेनकोट छत्री वाटप करतो. आणि मला सांगायला आनंद वाटतो की आपण प्रत्येक वर्षी सगळ्यांना आपण आवाहन करतो की बाबा सगळ्या विद्यार्थ्यांनी ऑफिसमध्ये नाव नोंदणी करून जावी. तर ह्यावेळची नाव नोंदणी जवळजवळ छत्र्यांची 200 ते 250च्या दरम्यान होती आणि रेनकोट देखील 200 एवढा आकडा होता. तर आम्हाला आनंद वाटतोय की संस्थेतर्फे आम्हाला हे कार्य करता येत आहे आणि श्री वरदविनायकाच्या चरणी प्रार्थना करते की आम्हाला असेच प्रत्येक वर्षी कायम सतत श्री गणपती बाप्पाच्या कृपेने असे सामाजिक कार्य करता येऊ दे. आणि ह्यामध्ये आम्हाला कायम सर्व ग्रामस्थांचा कायम सपोर्ट असतो, सर्व प्रशासनाचा, मध्ये पोलीस अधिकारी असोत, प्रशासकीय अधिकारी असो, सगळ्यांचा कायम सपोर्ट असतो. आणि आज आपण मान्यवरांच्या हस्ते इथे छत्री वाटप आणि रेनकोट वाटपचा कार्यक्रम केला आहे. त्या